मंत्रिपदासाठी महायुतीच्या आमदारांनी मुंबईत तळ ठोकला. लातूरमधून कोणाला मिळणार संधी? लातूर जिल्ह्यातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आल्याने सत्ता स्थापनेनंतर आपल्यालाच मंत्रिपद मिळावा म्हणून भाजपा बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारांनी मुंबई गाठत वरिष्ठांच्या भेटीगाठीला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाचे उदगीरचे आमदार माजी मंत्री संजय बनसोडे, अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. तर भाजपचे आमदार माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, औसा आमदार अभिमन्यू पवार, लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनीही देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील नवनिर्वाचित आमदारांमध्ये मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावल्या जात असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. निलंगा मतदारसंघातून विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक करणारे संभाजी पाटील निलंगेकर यांनी जवळपास 14,000 मतांनी विजय मिळवलाय. त्यामुळे त्यांना ही संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर औसामधून अभिमन्यू पवार यांनी 32,000 मतांनी दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. त्यामुळे औसेकरांना मंत्रिपद मिळेलच असं बोलल्या जात आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघातून मंत्री राहिलेल्या संजय बनसोडे यांचा 90,000 मतांनी विजय झालाय. मागील 5 वर्ष सतत मंत्री राहिलेले बनसोडे पुन्हा मंत्री होणार असा दावा त्यांचे समर्थक करीत आहेत. तर अहमदपूरमधून बाबासाहेब पाटील यांना मागील टर्ममध्ये संधी हुकली होती. यावेळी त्यांचाच नंबर लागेल असा एक सूर आहे. तर लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड हे देखील फिल्डिंग लावत असल्याचं बोलल्या जात आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यात कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते याकडे सर्वांचं लक्ष लागलं असून सर्वच नवनिर्वाचित आमदार वरिष्ठांच्या भेटीगाठी घेत असून भाजपात निलंगेकर, पवार, कराड की राष्ट्रवादी काँग्रेसचे बनसोडे की पाटील अशा चर्चांना जिल्ह्यात उधाण आलं आहे. सत्ता स्थापनेनंतर महायुतीचा फॉर्म्युला काय ठरतो यावर जिल्ह्यात कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.